नमस्कार, पाहूयात मोठी बातमी. तात्काळ पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करा, बयाजी लवटे यांचे सांगोला तहसीलदारांना निवेदन. गेल्या काही दिवसांमुळे पावसाने राज्यात थैमान घातले असताना खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भयानक अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकरी हैराण झालाय. अनेक भागात अतिवृष्टी जाहीर करण्यात आली, परंतु सांगोला तालुक्यातील काही भागात अतिवृष्टी झालीच नाही असा निकष शासनाने काढला आहे. पिकांचे अतोनात नुकसान झाले, जनावरे दगावली, घरांचा गोठ्याचा चाऱ्याचा सत्यानाश झाला. अशा अनेक घटनांमुळे परिसरात भीतीचं व गंभीरतेचं वातावरण निर्माण झालं. तरीही प्रशासन अतिवृष्टी झाली आहे हे मान्यच करायला तयार नाही. याच पार्श्वभूमीवर घेरडी येथील सामाजिक नेते बयाजी लवटे यांनी तहसीलदार सांगोला यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की अतिवृष्टी झाल्याने नुकसानाचे तात्काळ पंचनामे करावेत, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी पुढील काही दिवसात गावबंदीचा निर्णय सुद्धा घेऊ असा इशाराही देण्यात आलाय. तरी लवकरात लवकर यंत्रणा हलवून पंचनामे करण्यासंदर्भात योग्य कारवाई करावी असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यावेळी बयाजी लवटे, मोहसिन पाटील, तानाजी चंदनशिवे, माजी उपसभापती हंबीर गंगणे, अमोल कांबळे, मोईन कादरी यांच्यासह शेतकरी वर्ग उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.